मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक रुपेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांच्या 1 जानेवारी या दिवशी वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक 1 जानेवारी रोजी बेघर लोकांसाठी किट आणि ब्लँकेटचे वाटप, तसेच दिलासा भवन येथील मुलांसाठी खेळण्याचे व संगीताच्या साहित्याचे वाटप, शिवाय शासकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला असून 2 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय परिसरातील कुलकर्णी हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांनी दिली आहे. यावेळी डॉक्टर पनियल भोरे, डॉक्टर मकरंद बहिरवाळ, डॉक्टर परमजित मोरे, डॉक्टर दिनेश कुमार, डॉक्टर स्वप्नील मुंडे, डॉक्टर मृणाल अमंदे, डॉक्टर करिश्मा डोंगरे, समाजसेवा अधीक्षक विभागचे सूर्यप्रकाश राऊत, आर्यदीप लोंढे, राजेंद्र देसाई यावेळी उपस्थित होते.
मी डॉक्टर पनियल भोरे, वैद्यकीय अधिकारी, मिरज शासकीय रुग्णालय मिरज. इथून आम्ही दिनांक 1 तारखेला, 1 जानेवारी 2025 व 2 तारखेला ब्लड कॅम्प अरेंज करत आहे. तर त्यानिमित्तानं आमचे deputy MS sir doctor Rupesh Shinde sir यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भव्य असा ब्लड कॅम्प अरेंज करत आहे सर्व लोकांसाठी. तसंच बेगरसाठी किट प्रोव्हाइड करत आहे. त्यासोबतच दिलासा भवनमध्ये जे ART families राहतात त्यांच्या मुलांसाठी म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स, त्यांना लागणारे गरजू गोष्टी हे आम्ही सप्लाय करणार आहे. त्यासोबत ट्री प्लांटेशनचा सुद्धाही प्रोग्राम आम्ही मिरज शासकीय रुग्णालय इथं अरेंज करत आहे. तर आम्ही, माझी व आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी म्हणून सर्व आमचे तुमच्या सगळ्यांसाठी रिक्वेस्ट आहे की जे कोण इच्छुकता असेल त्यांनी यावं आणि या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा. Thank you.